प्रेक्षक मित्र हो नमस्कार. आज आपण बघणार आहोत नवी जन्मीन मी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे. तर त्या ठिकाणी जो मनी असतो तो आतमध्ये गेलेला असतो स्वानंदीला वाचवण्यासाठी. स्वानंदी तर बेशुद्ध झालेली असती, पण मनी आतमध्ये गेलेला बघून संचिता आणि सुजितला असं वाटतं की आता जर स्वानंदी जर वाचली तर खूप अवघड होईल. त्यानंतर मनी कसाबसा स्वानंदीला बाहेर घेऊन येतो. त्यानंतर सरपोतदार साहेब म्हणतात, चला मनी घरी चला तुम्ही. आणि त्यानंतर जाताना सरपोतदार साहेब म्हणतात, हे बघ सुजित, इथं फायर ब्रिगेडवाले येतील, त्यांना अडवतू आणि त्यांच्याकडून सगळं काही व्यवस्थित आग विझवून घे. त्यानंतर संचिता, सरपोतदार साहेब आणि स्वानंदी आणि मनी सर्वजण घरामध्ये येतात. त्यानंतर सरपोतदार साहेब म्हणतात, मनी तुला खूप जळालं तर नाही ना? तर मनी म्हणतो, काही नाही सरपोतदार साहेब, मी ठीक आहे, पण स्वानंदीला काही होता कामा नाही. त्यानंतर जी स्वानंदी आहे तिला मनीन ते घरामध्ये घेऊन येतात. सरपोतदार साहेब संचिताकडं बघतात आणि तिला सरपोतदार साहेबांना वाटतं की संचिता पाणी आणीन, पण संचिता काही पाणी आणत नाही. त्यानंतर सरपोतदार साहेब स्वतः जाऊन पाणी घेऊन येतात स्वानंदीसाठी. त्यानंतर सरपोतदार साहेब म्हणतात, मनी तिला उठवायचा प्रयत्न कर, ती उठती का बघ. तर त्या ठिकाणी मनी म्हणतो, स्वानंदी उठा तुम्ही उठा. त्यानंतर जो मनी आहे तो स स्वानंदीच्या तोंडावर पाणी मारतो. त्यानंतर जी स्वानंदी आहे ती कसेबसे डोळे उघडते. उघडल्यानंतर ती म्हणते, मी कुठं आहे, माझं बाळ सुखरूप आहे ना, मम्मी सुखरूप आहे ना, असं बोलत असते. त्यानंतर मनी म्हणतो, स्वानंदी तुम्ही सुखरूप आहात, आता तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही, तुम्ही एकदम सुखरूप आहात. त्यानंतर मनी म्हणतो, स्वानंदी म्हणतोच म्हणते, मनी सर चला, आपलं घर जळत आहे, आपल्याला लवकरात लवकर तिथं गेलं पाहिजे. त्यानंतर मनी बोलतो की स्वानंदी फायर ब्रिगेडवाले विझवत आहे, तो काही हरकत नाही. त्यानंतर सरपोतदार साहेब म्हणतात, मी जातो येतो तिकडं जाऊन बघतो काय हालत हाल चालू आहे. त्यानंतर सरपोतदार साहेब तिकडं जातात. त्यानंतर जी संचिता आहे ती म्हणते, स्वानंदी तू केव्हापासून काय चाललं आहे गं, माझं घर माझं घर, ते काय तुझं घर आहे का? ते आमचं घर आहे, आमच्या प्रॉपर्टीचं नुकसान झालं आहे तुझ्यामुळे, तुला काही समजतं का? काही पण कसं काय आग लागली गं? त्या ठिकाणी स्वानंदी म्हणते, संचिता मॅडम मला नाही माहिती कसं काय लागली, कारण ती मी तर दिवा लावलेला नव्हता, मग ती आग कशी लागली मलाच कळत नाही आहे. संचिता स्पष्टीकरण द्यायला लागते. ती म्हणते, अगं तुझ्याकडूनच आग लागली आहे, आमच्या प्रॉपर्टीचं तुझ्याकडून नुकसान झालं आहे, तुला कळतं आहे ना, तर तू जास्त बोलू नको. आणि मनी हे बघ, तुझ्या बायकोला नीट समजून सांगा, इथून पुढं मी खपवून घेणार नाही. त्या ठिकाणी जी संचिता असती ती आग लावून लावून स्वानंदी आणि मनीला दम देत असती, कारण सुजित आणि संचिताच्या मनाजोगं झालेलं नसतं. कारण सुजित आणि म मनीला स्वा सुजित आणि संचिताला काही करून स्वानंदीलाच्या बाळाला नष्ट करायचं असतं, त्यामुळे हे प्रयत्न करत असतात. पण मनी मनीन स्वानंदीला याचा अंदाज लागत नाही. त्या ठिकाणी संचिता बोलते, तू आमच्या घराला जाळलंस, आता याचं नुकसान झालेलं कोण देईन? तेवढं सरपोतदार साहेब येतात आणि जी संचिता आहे ती विषय चेंज करते. सरपोतदार साहेब म्हणतात, मनी, स्वानंदी, आजची रात्र तुम्ही इथंच झोपा, आता तिकडं काही जाऊ नका, कारण आग विझवली आहे, मी आत्ता बघून आलो, पण तिकडं थोडंसं तापलेलंच आहे आणि काही नाही आहे, खूप नुकसान होऊन गेलं आहे, त्यामुळे तुम्ही इथं झोपा. त्यानंतर स्वानंदी म्हणते, नाही सरपोतदार साहेब, आम्ही आमच्या घरीच ठीक आहोत. त्यानंतर स्वानंदी आणि मनी घरामध्ये जातात. घरामध्ये गेल्यानंतर ते बघतात तर तिथं खूप जाळपोळ झालेली असते आणि स्वानंदी म्हणते मनीला, मनी सर आपलं खर्च खूप जळालं हो आणि हे कशामुळे झालं आहे मला पण कळत नाही. मनी म्हणतो, हो स्वानंदी, इथं आपण राहू पण शकत नाही, चला आपण टेरेसवर जाऊ. त्यानंतर जो मनी आहे तो टेरेसवर येतात दोघंही जण. त्यानंतर तो मनी म्हणतो, स्वानंदी बसा तुम्ही इथंच आणि हे बघा काळजी करू नका, आपण काय असेल ते उद्या बघून घेऊ, व्यवस्थित करू सगळ्या गोष्टी, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर जी स्वानंदी असते ती बोलते, ठीक आहे मनी सर. त्यानंतर मनी बोलतो की स्वानंदी तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका आणि आरामशीर झोपा. मी पहिले मला जुने दिवस आठवतात, मी जेव्हा टेरेसवर झोपायचो ना तेव्हा चांदणीकडं बघायचो आणि एका चांदणीला मी माझी आई पण केलं होतं. तेव्हापासूनच मी बाहेर मला झोपायची खूप आवड आहे. तर दुसरीकडं सरपोतदार साहेब यांची भेट घेण्यासाठी जो आग विझवणारा असतो तो येतो आणि म्हणतो, सरपोतदार साहेब तिथं क सरपोतदार साहेब विचारतात हे कशामुळे झालं. त्यानंतर तो व्यक्ती म्हणतो, हे कशामुळे झालं मी नाही सांगू शकत, पण तिथं एक जळालेलं फडकं मिळालेलं आहे आणि त्यावर लॉ रॉकेल आहे. तर हे बघा हे कुणी केलं आहे काय माहिती, पण सरपोतदार साहेब म्हणतात ठीक आहे, ही बातमी बाहेर जाऊ देऊ नका. तर दुसरीकडं संचिता खूप चिंतेत असते, कारण सुजित तिला वाटतं की आता आपल्याला बोलल, तर त्या ठिकाणी तो चिंतेत असतो. त्यानंतर जे सरपोतदार साहेब असतात ते संचिता आणि स्वानंदीकडे येण्याचा प्रयत्न करतात. तर इकडे संचिता सुजितला म्हणते, सुजित सॉरी, माझ्याकडून चुकलं, मी तुझं काम सक्सेसफुली नाही करू शकले. त्यानंतर सुजित म्हणतो, खूप छान झालं आहे, आपलं काम जरी नाही झालं तर स्वानंदी टॉर्चर झाली आहे, म्हणजे ती डोक्याने खचली आहे, तुला कळतं आहे का? आणि हे बघ तिचं मुलगा पण मूल मूल पण डोक्याने अपुरं येईन, त्यामुळं आता काळजी करायचं कारण नाही. त्या ठिकाणी सरपोतदार साहेब दरवाजा वाजवतात. त्यानंतर जो सुजित असतो तो दरवाजा उघडतो. त्यानंतर सरपोतदार साहेब आतमध्ये येतात आणि म्हणतात, मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही केलं ना? त्यानंतर सुजित म्हणतो, नाही या ना. त्यानंतर सरपोतदार साहेब म्हणतात, इथं एक मला एक कप कापड मिळालं आहे आणि हे कापड कोणाचं आहे सांगताल का? त्यानंतर सुजित म्हणतो, ठीक आहे, मनी किंवा स्वानंदीचा असेल, त्यांचे कपडे आम्ही स्पॉन्सर करू डॅड, काही हरकत नाही.
सरपोतदार साहेब म्हणतात, मी कपड्याबद्दल बोलत नाही, हे फडकं रॉकेलचं आहे आणि हे जर यामध्ये सुजितराव तुमचा जर हात असला ना तर खूप वाईट होईल हा. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्या ठिकाणी सुजित म्हणतो, सरपोतदार साहेब मी तुमचा मुलगा आहे, असं कसं करेल? त्यानंतर सरपोतदार साहेब म्हणतात, तुम्ही माझा मुलगा आहे त्यामुळेच तुम्हाला मी विचारतोय की हे तुम्ही केलं आहे का, नाहीतर मी तुम्हाला विचारलं नसतं. आणि हे बघा, यात जर तुमचा हात असला तर खूप वाईट होईल बरं का सुजित आणि संचिती. त्यानंतर दुसरीकडं जे सकाळी जे मनी आणि स्वानंदी असतात ते आपल्या रूममध्ये आपल्या घरामध्ये येतात, येऊन बघतात तर खूप जाळपोळ झालेली असते. त्या ठिकाणी जे मनीचे फोटो असतात काढलेले ते फोटो जळालेले असते, काही प्रमाणात थोडे राहिलेले असतात. तर मनी ते फोटो बघत असतो आणि स्वानंदी विचारते, मनी सर हे फोटो कधीचे आहे, हे खूप जुने फोटो आहे आणि तुम्ही तर लग्न झाल्यानंतर माझे फोटो काढले नाही, हे कधीचे आहे मनी सर, कधी काढले आहे, असे प्रश्न स स्वानंदी मनीला विचारते आणि तिथंच भाग संपतो.